नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. Last holiday हा खरंच डोळ्यात अंजन घालणारा एक इंग्रजी पिक्चर आहे. त्यातील नायिका ही सर्वार्थाने सामान्य असणारी तरुणी, त्यामुळे अर्थातच आयुष्यही सर्वसाधारणच. मात्र एक दिवस तिला अचानक असाध्य रोग असल्याचं निदान होतं. मग ती ठरवते की आपण नोकरी सोडून अजूनपर्यंत जी सुट्टी घेणं परवडत नव्हतं त्या मोठ्या सुट्टीवर जायचं आणि शेवटच्या पैपर्यंत सगळे पैसे उधळून टाकायचे. ती उंची पोशाख खरेदी करते आणि एका पंचतारांकित हॉटेलमध्ये आपण श्रीमंत असल्याची बतावणी करत उच्चभ्रू वर्तुळात वावरते. तिथे तिच्या नशिबाचे फासे पलटतात. जुगारात जवळपास लाख डॉलर्स जिंकते. आता बतावणी करण्याची गरज नाही. लक्ष्मी खरंच प्रसन्न झालेली असते. तिला आनंद तर होतोच, पण ती देवाला विचारते, व्हाय नाऊ, आयुष्य संपतानाच का एवढा मेहरबान झालास? पण आता तिला कशाचंच सोयरसुतक नसतं. तसंच तिला आता आणखी काही गमावण्याची भीतीसुद्धा नसते. म्हणून ती उरलेलं आयुष्य खरेपणाने जगायचं ठरवते. समाजात वावरताना लागणारा दांभिक सभ्यतेचा बुरखा फाडून ती स्वतःशी आणि इतरांशी निव्वळ प्रामाणिक राहते, वागते, बोलते. आणि तिला जाणवतं, आत्तापर्यंत आयुष्य गृहीत धरताना आपण आयुष्य खऱ्या अर्थाने जगलोच नाही. केवळ भविष्य आणि लोक काय म्हणतील याची चिंता करण्यात हे सुंदर आयुष्य फुकट घालवलं. I have wasted too much of time on assumptions. Now I have time only for reality. ती राहिलेले 2 आठवड्यांचं आयुष्य सच्चेपणाने जगायला सुरुवात करते आणि अचानक तिला कळतं की तिचे रिपोर्ट्स चुकीचे आहेत. तिला कसलाही आजार नाही व ती एवढ्यात मरणारही नाही. तिच्या आनंदाला पारावार राहत नाही. पण या हॉलिडेने शिकवलेला धडा ती कधीच विसरत नाही. तिला तिची नोकरी आणि प्रियकर दोन्ही परत मिळतात. फिल्मी भाग सोडला तर नायिकेच्या या आयुष्याचा प्रवास खरंच विचार करायला लावणारा होता. आपणही आजचा आत्ताचा क्षण कधी भरभरून जगत नाही. मनात कायम उद्याची चिंता, काहीतरी अशाश्वत मिळण्यासाठी कायम हातचं सोडून पळत्या पाठी जीवाच्या आकांतानं पळत राहतो. इतरांपेक्षा मागं पडू नये म्हणून मनाविरुद्ध जगाच्या शर्यतीत सहभागी होतो. सगळा आनंद, सगळी मजा एखाद्या सुट्टीत उपभोगण्यासाठी शिलकीत टाकत जातो आणि हे सगळं व्यर्थ आहे. जे खरंच हवं होतं, आनंद आणि समाधान, हे या कशातच नव्हतं हे कळायच्या आतच शेवटची सुट्टी लागते. शिलकीतली पुंजी तशीच राहून जाते, न वापरलेली, कोरीच्या कोरी, पण आता निरुपयोगी. तात्पर्य, आपण सर्वजण नेहमी वयाच्या 55-60 पर्यंत काम करत, पैसे कमावत व वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत धावत राहतो. मनात विचार असतात की आता तरुण आहोत तोपर्यंत काम करूया, नंतर रिटायर झाल्यावर आपल्या शेवटच्या सुट्टीत आपापले छंद आवडीप्रमाणे वागू, जगू. पण तोपर्यंत आपली ताकद कमी झालेली असते. बऱ्याच जणांना वेगवेगळ्या व्याधी जडलेल्या असतात. वयोमानानुसार आपल्यावर बरीच बंधनं आलेली असतात व शेवटच्या सुट्टीत करण्याचे बरेच मनसुबे हे प्रत्यक्षात येतच नाहीत व मनातच राहून जातात. या शेवटच्या सुट्टीपर्यंत वाट न पाहता प्रत्येक क्षण त्याच वेळी त्याच क्षणात चिंता व भयमुक्त जगून घेतला तर प्रत्येक क्षण त्या सुट्टी इतकाच आनंद देईल व सर्वांचे जीवन खरंच सुंदर व आनंदी होईल. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.